Ratnagiri शहराशेजारील भाटे समुद्रकिनाऱ्यावर 40 वर्षानंतर प्रथमच चायना शिंपल्यांचा खजिना सापडला. नागरिकांनी शिंपलं गोळा करण्यासाठी प्रचंड गर्दी केली. गेल्या 2 दिवसांपासून शिंपले मिळत असल्यानं खवय्यांची चंगळ झाली आहे. 2 दिवसांपूर्वी एका मच्छीमाराला शिंपले सापडली. अवघ्या काही तासात नागरिकांनी किनाऱ्यावर धाव घेतली. ही गर्दी एवढी वाढली की भाटे पुलावर वाहतूक कोंडी झाली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना बोलवावं लागलं. कोकणात शिंपल्यांना मुळे असंही म्हणतात. यात तिसरे आणि धामणे या जाती आढळतात. सध्या सापडलेली चायना मुळा ही जात वेगळी आहे. ग्रामस्थ 2 दिवसांपासून उत्साहात शिंपळे गोळा करत होते. मंगळवारी तर हा किनारा गर्दीनं फुलून गेला होता. नागरिक मोठ्या पोत्यांमध्ये शिंपले घेऊन आपापल्या घरी जात होते. जमीर खलफे, my Konkan, Ratnagiri.